नमस्कार, Shital Home Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर इथे मी मस्त असा मोकळा असा साबुदाण्याची खिचडी तयार केलेली आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दीड वाटी साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून एक पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास इतकं मी पाणी टाकलेलं आहे. या लेवलमध्ये पाणी आलं पाहिजे इतकं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि मी इथे पाच तास साबुदाणा भिजू घ-, ठेवणार आहे. चला इथे पाच तास आपले झालेले आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला असा मोकळा असा साबुदाणा भिजलेला आहे. त्यानंतर मी इथे एकाच पॅनमध्ये अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे शेंगदाणे छान आपण भाजून घेऊया. शेंगदाणे छान फिरून आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहे. शेंगदाणे मी इथे पाच मिनिटं थंड व्हायला ठेवून देते. हे शेंगदाणे आपले थंड झालेले आहे. त्यानंतर मी एका प्लेटवर शेंगदाणे काढून घेते. त्यानंतर हाताने अशा प्रकारे रगडून हे शेंगदाण्याचे साल्ट मी काढून घेते. जितके शिलटे निघणार तितके शिलटे आपल्याला काढून घ्यायचे आहे. चला इथे आपले शिलटे निघालेले आहे. त्यानंतर साफ करून घेतलेले आहे आणि सर्व शेंगदाणे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. चला बारीक करून घेऊया. त्यानंतर मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा शिलून घ्यायचा आहे पूर्णपणे आणि त्याचे बारीक बारीक करून कापून घ्यायचं आहे. आपल्याला बटाटा इथे बारीक कापायचा आहे जेणेकरून बटाटा लवकर शिजला पाहिजे. त्यानंतर इथे मी पाच मिरची घेतलेले आहे. अशा प्रकारे मी लांब मिरची कापून घेणार आहे. चला कढईमध्ये तेल गरम झालं होतं. त्यानंतर हे मिरची मी यामध्ये सोडून दिलेले आहे. इथे मी शेंगदाण्याचा तेल वापर केलेला आहे. मिरची छान झाले की यामध्ये बारीक चिरलेले बटाटे मी टाकून दिलेले आहे. बटाटे छान आपण फिरून घेऊया.
त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. मीठ अगोदरच टाकायचं आहे जेणेकरून पूर्ण साबुदाण्याला लागेल. त्यानंतर इथे सर्व शेंगदाणे बारीक केलेले यामध्ये मी टाकून देणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. त्यानंतर सर्व फिरवून घेऊया. चला यानंतर आपण साबुदाणा सर्व टाकून देऊया. इथे सर्व मी साबुदाणा टाकून देणार आहे. आणि सर्व असं फिरवून घेऊया. आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. शेवटपर्यंत शिजेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. त्यानंतर इथे मी झाकून तीन चार मिनटं शिजवून घेऊया. चला तर इथे मी प्लेट काढून बघूया इथे आपला साबुदाणा रेडी झाला की नाही. इथे आपला साबुदाणा मस्त असा मोकळा असा रेडी झालेला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपल्याला इथे ताटात सर्व करूया. मोकळादार असा दाणेदार आपला साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. त्याचसोबत इथे मी बटाट्याचे चिप्स आणि चकल्या यासोबत सर्व करते. अशाच मस्त नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.